नमस्कार, मी दीपक साठे, राहणार भिंगार. मला गेली पाच ते सहा अं, मणक्यामध्ये गॅप सांगितला होता. चार नंबर आणि पाच नंबरच्या मणक्यामध्ये गॅप सांगितला होता. तर मी ह्याच्यावर खूप ट्रीटमेंट केली, भरपूर दवाखाने, भरपूर डॉक्टर चेंज केले, पण काय एवढा फरक नाही पडला, एवढा मला प्रभाव जाणून नाही आला. मला इथून मागून ब- डॉक्टरांनी ऑपरेशनचा मला सुझाव दिला होता. बऱ्याच ठिकाणी मला ऑपरेशन करण्यास सांगितले होते, पण मी त्यासाठी काय राजी झालो नाही. आणि मग युनिटी हॉस्पिटल हे मी इंस्टाग्रामच्या माध्यमातून मला अ, समजले. त्यावेळेस मी इथे व्हिजिट दिली. इथली ट्रीटमेंट चालू केल्यानंतर अ, महिन्याभरात सत्तर ते सत्तर साठ ते सत्तर टक्के मला फरक जाणवला. इथले उपचार खूप छान आहेत. मला या व्हिडिओच्या माध्यमातून एवढंच बोलायचं आहे की तुम्हालाही कुणाला जर लंबर पेन किंवा सर्वायकलचे कुठलेही त्रास असो, तर ह्या आपल्या अहमदनगरमध्ये तारकपूर स्टँडच्या समोर युनिटी हॉस्पिटलमध्ये एकदा नक्की दाखवा. माझ्यासारखं तुम्हालाही नक्की फरक पडेल. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी डॉक्टरांचे खूप आभार मानतो. धन्यवाद.